नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया याच्याकडून एक चांगली वॅकन्सी आलेली आहे. तर आपण डिटेलमध्ये आज बघणार आहोत कोणत्या कोणत्या यासाठी पोस्ट आहेत, काय लागणार आहे शैक्षणिक पात्रता, वेतन किती असणार आहे, पगार किती असणार आहे, सर्व डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशाच नवनवीन वॅकन्सीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, मी तुम्हाला अशाच नवनवीन वॅकन्सी लवकरात लवकर तुमच्यासाठी पोहोचवण्यासाठी एक छोटासा प्रयत्न करतो आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर एअरपोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया ह्याकडून आलेल्या ह्या वॅकन्सी आहेत. तर चला आपण ह्यासाठी डिटेल बघूया. तर ह्या वॅकन्सी कोणासाठी असणार आहेत, कोणत्या स्टेटसाठी? तर महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोवा ह्या चार स्टेटचे जर तुम्ही रहिवासी असणार असाल तर तुम्ही या वॅकन्सीसाठी अप्लाय करू शकता. ही जी आहे इथे जी आहे ती त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. तर ह्यासाठी पाच पोस्टसाठी ह्या वॅकन्सी आल्या आहेत. पहिली पोस्ट असणार आहे सिनियर असिस्टंट, दुसरी असणार आहे सिनियर असिस्टंट ऑपरेशन्स, तिसरी असणार आहे सिनियर असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्स, चौथी असणार आहे सिनियर असिस्टंट अकाउंट्स आणि पाचवी असणार आहे ज्युनियर असिस्टंट फायर सर्व्हिसेस. तर ह्यासाठी सिनियर असिस्टंटसाठी दोन वॅकन्सी असणार आहे, सिनियर असिस्टंट ऑपरेशनसाठी चार असणार आहे, सिनियर असिस्टंट इलेक्ट्रॉनिक्ससाठी एकवीस असणार आहे, सिनियर असिस्टंट अकाउंटसाठी अकरा आणि ज्युनियर असिस्टंट फायर सर्व्हिस त्यासाठी सगळ्यात जास्त म्हणजेच एकशे अडुसष्ट या असणार आहेत वॅकन्सी. तर ह्या पोस्टबद्दलच आज आपण इथे बोलणार आहोत, कारण ह्या पोस्टसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स इथे लागणार नाही आहे. तर चला मग आपण डिटेलमध्ये माहिती बघून घेऊया. तर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे? तर ही जी पोस्ट आहे senior junior assistant fire services ह्यासाठी तुम्हाला ten plus three years approve regular diploma in mechanic automobile or fire ह्यामध्ये जर असेल तुमचा, म्हणजेच बारावीनंतर तुमचा एक डिप्लोमा झालेला असावा तर तुम्ही यासाठी एलिजिबल असाल. किंवा जर फक्त तुमची बारावी झाली असेल रेग्युलर स्टडीवरती, फक्त रेग्युलर बेसिसवरती तुमची बारावी असेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. पण त्याचबरोबर तुम्हाला इथे ड्रायव्हिंग लायसन गरजेचं आहे. त्यासाठी ड्रायव्हिंग लायसनसाठी पण त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत. तुम्हाला हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन हे असेल तरी चालणार आहे, पण ते कधीचं असावं, डेट ऑफ ॲडव्हर्टाइजमेंटच्या आधीचं. त्यानंतर मीडियम व्हेकल लायसन हे जरी असेल तरी चालेल. त्यानंतर लाईट मोटार व्हेकल लायसन हे जरी तुमचं असेल तरी हे चालणार आहे.
त्यासाठी ड्रायव्हिंग टेस्टसुद्धा असणार आहे. इथे driving test will be conduct on light motor vehicle. त्यानंतर एज लिमिट काय असणार आहे? एज लिमिट असणार आहे मॅक्सिमम तीस वर्षे असणार आहे एज लिमिट. ही असणार आहे ओपन कॅटेगरी ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी. तर तसंच इथे जे बाकीच्या जे कास्ट आहेत त्या कास्टच्या रिगार्डिंग सूट दिलेली आहे वर्षांमध्ये, ते एकदा डिटेलमध्ये तुम्ही एकदा वाचून घ्या. ही जी पी डी एफ आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत? तर ह्याची ऑनलाईन जी रजिस्ट्रेशनची फी रजिस्ट्रेशनची डेट जी ती सुरू झाली आहे पंचवीस फेब्रुवारीपासून. लास्ट डेट जी असणार आहे ती असणार आहे चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. हे आधी तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि ही जी असणार आहे ती ऑफिशियल वेबसाईट असणार आहे त्यांची. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला एक्झाम कधी असेल त्याचं नोटिफिकेशन लवकरच भेटून जाईल. त्यासाठी पे स्केल काय असणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पे स्केल काय असेल तर जी काही पोस्ट आहे ज्युनियर असिस्टंट फायरसाठी त्यासाठी पे स्केल राहणार आहे एकतीस हजार रुपये ही बेसिक पे स्केल असणार आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय पे स्केल एकतीस हजार ही असणार आहे बेसिक. त्यामध्ये इतर सर्व काही भत्ते, हे जे भत्ते आहेत हे ॲड करून तुम्हाला अंदाजे ट्रेनिंग पिरियडमध्येच तुमच्या हातामध्ये पन्नास हजार ते पंचावन्न हजार इतकी तुम्हाला सॅलरी हातामध्ये येणार आहे. तर पे स्केल खूप छान आहे, तर यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. त्यानंतर इथे काही त्यांनी इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिले आहेत, ते एकदा तुम्ही वाचून घ्या. जसं की तुम्हाला महाराष्ट्राचा ज्या कोण कोणत्याही स्टेटमधून तुम्ही भरणार आहात फॉर्म त्याचा डोमिसाईल तुम्हाला गरजेचं आहे. त्यानंतर इथे no objection certificate regarding then जे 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 कास्टमध्ये येतात, जे एस टी एस सी कास्टसाठी ओ बी सी कास्ट सर्टिफिकेटबद्दल त्यांनी इन्फॉर्मेशन इथे डिटेलमध्ये दिलेली आहे. इन डिटेल एकदा इन्फॉर्मेशन वाचून घ्या. बेसिक इन्फॉर्मेशन राहणार आहे, काही ह्याच्यामध्ये न न समजण्यासारखं नसणार आहे. तर ह्यासाठी सिलेबस काय राहणार आहे हे एकदा आपण इथे बघून घेऊया. तर सिलेबसमध्ये तुम्हाला एक रिटन एक्झाम द्यावी लागणार आहे. ऑनलाईन ही एक्झाम तुमची होणार आहे. त्याच्यासाठी मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन राहणार आहे मराठी सॉरी हिंदी किंवा इंग्लिश. त्यानंतर सिलेबस जो असणार आहे इथे दिला आहे, दोन पार्टमध्ये सिलेबस दिला आहे, part one part two. Part एमध्ये असणार आहे पन्नास टक्के वेटेज, पार्ट टूमध्ये पन्नास टक्के. पार्ट ए जो असणार आहे तो सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज, जसं की याला एज्युकेशन क्वालिफिकेशन हे आहे की बारावी आहे, तर बारावीचं इथे सब्जेक्ट रिलेटेड नॉलेजचे पन्नास क्वेश्चन पन्नास मार्कांचे पन्नास टक्के वेटेज असणार आहे. त्यानंतर पार्ट बीमध्ये पन्नास टक्के वेटेज आहे, त्यामध्ये क्वेश्चन येणार आहे तुम्हाला जनरल नॉलेजचे, जनरल इंटेलिजन्स, जनरल ॲप्टिट्यूड आणि इंग्लिश ह्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन येणार आहे. तुमचे सिलेक्शन झाल्यानंतर नंतर तुमची बायोमेट्रिक अटेंडन्स होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, नंतर पी एम टी म्हणजेच physical measurement and medical test, ह्याची पण सविस्तर माहिती मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे काय असणार आहे नक्की फिजिकल मेजरमेंट आणि मेडिकल टेस्टमध्ये. ड्रायव्हिंग टेस्टसुद्धा तुमची होणार आहे आणि फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट ही एक तुमची टेस्ट होणार आहे. बघूया की फिजिकल टेस्टमध्ये म्हणजे नक्की काय होणार आहे. तर इथे त्यांनी फिजिकल स्टँडर्ड काय दिलं आहे ते आपण बघूया.
तर मेलसाठी जी हाईट लागणार आहे ती असणार आहे वन सिक्स्टी सेवन सेंटीमीटरची हाईट तुम्हाला लागणार आहे. वेट जे असणार आहे मिनिमम वेट पंचावन्न असावे, ही शक्यतो बेसिक हाईट आणि वेट आहे. त्यानंतर चेस्ट जे असणार आहे नॉर्मल चेस्ट बिना फुगवता ती एटी वन सेंटीमीटर असावी आणि पाच सेंटीमीटर ती मॅक्सिमम फुगवता आली पाहिजे, म्हणजे एटी सिक्स सेंटीमीटरची असणार आहे. फिमेलसाठी हाईट असणार आहे one fifty seven centimetre, weight असणार आहे फोर्टी फाय के जी. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी online test regarding, application regarding काही इन्स्ट्रक्शन दिले आहे, ते इन्स्ट्रक्शन तुम्ही वाचून घ्या. फॉर्म रिगार्डिंग त्यांनी इन्स्ट्रक्शन इथे दिले आहे. त्यानंतर सेंटर कुठे असणार आहे एक्झामसाठी, तर एक्झामसाठी हे सारे सेंटर असणार आहे पणजी, अहमदाबाद, छत्रपती संभाजीनगर, मुंबई आणि इंदोर हे पाच सेंटर्स इथे असणार आहेत. तर ही संपूर्ण माहिती आज आपण इथे बघितली आहे. आणि मेन ॲप्लिकेशनची फी जी असणार आहे ती असणार आहे एक हजार रुपये ॲप्लिकेशनची फीज असणार आहे. ऑनलाईन मोडने तुम्हाला ती फी पे करावी लागणार आहे. तर अशा प्रकारे आपण डिटेल ही माहिती आज इथे बघितली आहे. आणि अशाच नवीन नवीन वॅकन्सीसाठी, पोस्टसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.